पहिलं ते बेल वाजव, बेल एकदम सुंदर आहे बघा यांची. चला या, सुंदर बघा यांचं किचन वाटतंय बघा.
हे असं किचन आहे आपलं. त्याच्यासाठी पण आपण
लिटरली भरपूर मोठा हॉल आहे, एकदम लांब लचक आहे. सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात जास्त आवडणारं म्हणजे तो टेरेस, एकदम मस्त आणि एकदम छान. जर रूफटॉप बघितलात ना तर konkani पद्धतीचं ह्याला डेकोरेशन केलेलं आहे, डिझाईन दिलेली आहे बघा. आणि अजून एक विचारायचं आहे, जर हा आपण बंगलो घेतोय तर इथे पाण्याची सोय कशी आहे?
एक बोरवेल मारलेली आहे.
सर्वांना नमस्ते. चला या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एक असा बंगला दाखवतो जो रेडी आहे सेलिंगसाठी, अंडर कन्स्ट्रक्शन पण आहे आणि झालेला सुद्धा आहे. चला इथे तुम्हाला पहिलं बघा पाठी एक बंगला दिसतोय, माझ्या राईट साईडला एक बंगला दिसतोय आणि जर तुम्ही पूर्ण पाठी फिरलात तर इथे सुद्धा बंगला आहे. पाठचा एक सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये जो आम्हाला सेल करायचा आहे तो बंगलो आपला इथे आहे. चला या दाखवतो तुम्हाला या बंगल्याची एंट्रन्स. आणि इथे हे आहेत आपले बिल्डर जे या तिन्ही बंगलोजला बिल्ड करतात आहेत. ह्यांची पण माहिती घेऊया. पण सर्वात जास्त इन्फॉर्मेशन काय पाहिजे असेल तर की बंगलो बघायचा आम्हाला सर्वात आधी काय, हा किती BHK bungalow आपला?
हा टोटल 4 BHK bungalow आहे आपला आणि हा सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
हां,
टोटल 3 बेडरूम वरती आहेत, एक बेडरूम खाली आहे.
4.
टोटल 2400 स्क्वेअर फीट याचं कन्स्ट्रक्शन आहे.
हां, किती गुंठ्यावरती हा बंगलो आहे?
हे साधारण 2.75 गुंठा म्हणजे साधारण 2.75 गुंठ्यामध्ये आपण ह्या कन्सेप्ट केलेली आहे.
म्हणजे ओके,
टोटल NA plot आहे आणि वाडी वस्तीमध्ये आहे. हा खाली मेन रस्ता आहे.
बाकी तुम्ही तिथे वस्ती बघू शकता, एकदम छान निसर्ग, एकदम ग्रीनरी पण एकदम मस्त.
हां, खालच्या साईडला नदी आहे.
येस, या व्हिडिओमध्ये टोटल कॉस्टिंग, लोकेशन सर्व तुम्हाला सांगू. एक जनरल इन्फॉर्मेशन देतो. हे रत्नागिरी विचारतो आहे ना, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून ही प्रॉपर्टी, हा बंगलो किती लांब आहे?
रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून नियर बाय 3.5 किलोमीटरच्या आसपास आहे.
डीमार्ट किती लांब आहे?
डीमार्ट साधारण 5 किलोमीटर आहे.
रत्नागिरी कोल्हापूर हायवे.
हा साधारण 2.5 किलोमीटरवरती आहे.
येस, अजून आता प्राइसिंग विचारूया सर्व, पण अगोदर आपण सर्व बंगलोचं कन्स्ट्रक्शन बघूया कसं चालू आहे. मला तर हे पूर्ण मोठं हॉल वाटतं. आता तुम्ही सांगा हे काय आहे आणि कसं आहे?
ॲक्च्युली आता हा बाहेर आपण एंट्री केली, हा पूर्ण वरांडा आहे बाहेर दिलेला, बाहेर पूर्ण वरांडा आहे. त्याच्यानंतर आपण आतमध्ये आले तर हा पूर्ण हॉल आहे. साधारण 325 स्क्वेअर फीटचा हॉल आहे आतमध्ये, 325-350 स्क्वेअर फीटचा. हे ओपन किचन येणार आहे इकडे. आता सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हे पूर्ण किचन आहे, ओपन किचन आहे. इथे विंडो दिले, इथे ओपन डायनिंग असणार आहे.
बेसिकली किचन प्लस हॉल आपण सुरुवातीला बघितलं तर ह्या फ्लोअरमध्ये बेडरूम आहे.
हा बेडरूम आहे ना.
येस, या आपण पहिला बेडरूम बघूया आपण या बंगलोतला. आणि बेसिकली परत मी रिपीट करतो, या बंगलोमध्ये 4 बेडरूम आहे, त्यातला हा पहिला बेडरूम. येस, एकदम बेड एकदम मोठा आहे, जवळ बेडरूम मोठा आहे एकदम. सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात चांगली गोष्ट मला जी वाटली ती विंडोजची साईज बघा. माझा हात पुढे गेला म्हणजे टच नाही झाला अजून, एवढी मोठे विंडोज इथे ठेवले गेलेले आहेत. तर व्हेंटिलेशन भरपूर चांगलं मला वाटतंय, एकदम छान. आणि सेम इथे एकदम छान बघा, हात माझा पूर्ण मोठा गेला बघा. आणि तुम्ही या व्ह्यू बघा जरा इथे, पूर्ण एकदम निसर्गात राहण्यासारखं आहे, एकदम village स्टे सारखं आहे इथे. ओके, आणि हा रस्ता आहे बघा, आणि रस्ता एकदम चांगला आहे. हाच रस्ता आपला तिकडे गेला ना, रत्नागिरी कोल्हापूर हायवे आपला 2.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. एक माझ्या व्ह्युअर्सला सांगा की हा बंगलो अशा कंडिशनमध्ये विकायचा आहे का बनवून विकायचा आहे तुम्हाला?
ॲक्च्युली कसं बाहेर आले तरी आपण त्यासाठी अवेलेबल ठेवलेलं आहे.
हां,
आता सध्या अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे. जरी बाहेरला आता बुकिंग करावंसं वाटलं हे लोकेशन बघून तरी ते बुक करू शकतात.
बेडरूम त्याला आपण इथे तुम्ही बघू शकता त्याचं बाथरूम. चला, आता तुम्ही आपला पहिला बेडरूम बघितला, हे हॉल, किचन. आता आपण जाऊया बाकीचे आपले बेडरूम नंबर 2, बेडरूम नंबर 3 आणि बेडरूम नंबर 4 बघायला वरती. आता आपण आपल्या ग्राउंड फ्लोअर बघितला, आता आपण फर्स्ट फ्लोअर बघणार आहे. तर आता आपण फर्स्ट फ्लोअरवर आलोय. इथे आहे आपला बेडरूम नंबर 1, इथे आहे आपला बेडरूम नंबर 2 आणि पाठी आपला बेडरूम नंबर 3. ओके, तर वरचा, तर ऑफिशियली खालचा जर 1 पकडला तर हा बेडरूम नंबर 2 आहे आपला. चला या बघूया. येस, छान आहे एकदम मस्त. आणि ह्याचं बाथरूम बघायला गेलं तर बाथरूम इथे आहे बघा. सर्व कनेक्शन देऊन झालेलं आहे, फक्त आतलं तेवढंसं काम राहिलेलं आहे. 130 स्क्वेअर फीट एरिया आहे या बेडरूम. आता सर्वात चांगलं मला जे वाटलं ना ते बाहेर, म्हणजे बाहेर आल्यावर बघा एकदम मोठं गॅलरी टाईप आपण म्हणतो ना, एकदम स्पेशियस. झुला लावला किंवा झुला ठेवला, डायनिंग पण होईल, बसून पण शकतो आपण एकदम व्यवस्थित, एकदम छान आणि एकदम मस्त वाटतं बघा.
झोपाळा
ओपन हा व्ह्यू एकदम इथे छान वाटतो समोर एकदम बघायला. आणि वाडी वस्ती सुद्धा इथे आहे, असं नाही की आपण एकदमच जंगलात आलेलो आहे, एकदम प्रॉपर आहे. आणि आजूबाजूला सुद्धा सर्व माणसं आहेत. ही इकडे कॉमन गॅलरी दिसते, ते तुम्हाला आम्ही बेडरूम मधून सर्व दाखवू तुम्हाला. आता आपण हे फर्स्ट बेडरूम मधून बाहेर आलो ना, आपण नव्या बेडरूम नंबर 2 मध्ये वरच्या, आणि ऑफिशियली बोला तर तिसरा बेडरूम, वरचा दुसरा, टोटल तिसरा बाथरूम इथे आहे बघा या बेडरूमचं.
3.
येस, बाथरूमची जर तुम्ही साईज विचाराल तर 7 बाय 4चा हा आपला वॉशरूम बाथरूम दोन्ही आहे. आणि बेडरूम पण एकदम छान. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ती गॅलरी इथेच अटॅच आहे, तुम्ही सर्व बघू शकता बघा. म्हणजे इथून आलो आपण तर आपण तिथे सुद्धा जाऊ शकतो समोर त्या मोठ्या गॅलरीमध्ये. अजून एक प्लस पॉईंट या बंगलोचं मोठे मोठे विंडोज. आता
इथे फ्रेंच डोअर आहे ह्या साईडला, मोठा फ्रेंच डोअर असेल.
आपण बेडरूम नंबर 3 बघितला बंगलोतला, आता फोर्थ बेडरूम बघूया आपण.
तर इथे हा फोर्थ बेडरूम. हा बेडरूम तसाच आहे जसा आपला ग्राउंड फ्लोअरचा बेडरूम आहे ना, सेम टू सेम तसंच आहे, जसं खाली त्याच्यासारखं वरती. आणि प्लस पॉईंट इकडे त्याचा व्ह्यू, त्याचा गॅलरी, तुम्ही इथे त्याचा व्ह्यू बघू शकता. आणि तुम्ही बाजूला बघा, हे सर्व प्लॉटिंग्स आहेत, बाजूला सर्व घरं आहे बघा, तिथे घर आहे त्यांची, तिथे गाडी आहे, तिथे सर्व वस्ती आहे. असं नाही की एक जंगल आहे आणि जंगलच्या मध्ये एक बंगलो आहे, माणसं राहणारी आहे, ग्रामपंचायत आहे इथे आणि सर्व काही आहे. चला, बंगलो इथे संपला नाही तर हा आपला ओपन टेरेस सुद्धा त्याला आहे, एकदम मोठा आणि एकदम मस्त आहे.
वरती पाण्याच्या टाकीचं आहे अरेंजमेंट केलेली.
पाण्याची टाकी. आणि जसं आम्ही बघा वरचा टेरेस कसं वापरतो आम्ही, तसं इथे हा टेरेस वापरू शकतो. आणि कधी वेळ पडली तर पत्रे बित्रे लावून पण इकडे सर्व काय होऊ शकतं. जसं मी तुम्हाला सांगतो वरती सर्व काय करता येतं, तर डेमो इथे तुमच्या बाजूलाच आहे बघा. टेरेस होता आणि त्याच्यावरती त्यांनी कन्स्ट्रक्शन बघा किती सुंदर प्रकारे केलेलं आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा, हा बंगलो आपण जो पाठी आहे तो दाखवला, सेलिंगसाठी आहे. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे जे पैसे किती आहेत ह्या बंगलोचे, आत्ता अंडर कन्स्ट्रक्शनचे किती पैसे आहेत जर विकायचं असेल आपल्याला तर तुम्हाला?
अंडर कन्स्ट्रक्शन आहे त्याची साधारण कॉस्टिंग आहे विथ लँड विथ कन्स्ट्रक्शन सहित साधारण 55 लाखापर्यंत.
ओके, 55 lakhs,
आणि with yes 55 lakhs.
4 BHK bungalow 55 लॅक्सला हा आपला अंडर कन्स्ट्रक्शन जसा आत्ता दिसतोय.
Yes,
समजा मी 55 लॅक्स दिले तर मला आत्ताच्या कंडिशनमध्ये असं मिळेल आणि
2400 square feet आहे total.
2400 square feet. आणि जर हाच बंगलो तुमचा बंगलो आहे असा जर आपल्याला कन्स्ट्रक्शन करून रेडी हवा असेल तर त्याची प्राईस किती होईल या बंगलोची?
हा आपलाच आहे. साधारण 75 लॅक्स होईल.
म्हणजे 55 आणि 75.
येस, कारण साधारण अप्रॉक्सिमेटली 20 लॅक्सचं काम अजून आपल्याकडे पेंडिंग आहे.
हा ओके,
फ्लोरिंग्स आहेत, इंटेरियर्स आहेत, मग किचन्सपासून सगळं काम आतलं बाकी आहे वायरिंगपासून.
येस,
त्याची जर कॅल्क्युलेशन केलं तर अप्रॉक्सिमेटली 75 लॅक्सपर्यंत आपलं हे बजेट जाऊ शकतं.
ओके. आता हा बनल्यानंतर बंगलो कसा दिसेल ना, तो आपल्याला उदाहरण आपल्याला तिथे आहे. चला आता तुमचा बंगलो बघूया.
या, आपण आपलं घर बघूया.
येस. आणि अजून एक विचारायचं आहे, जर हा आपण बंगलो घेतोय तर इथे पाण्याची सोय कशी आहे?
एक बोरवेल मारलेली आहे. साधारण बोरवेलला पाणी मोठ्या प्रमाणात आहे, कारण 3 बंगल्यांना पाणी अप्रॉक्सिमेटली, कारण रोजचं 1.5 तास पाणी चालू राहिलं तरी पाण्याची कमतरता नसते.
म्हणजे bungalow number 1, bungalow number 2 आणि बंगलो नंबर 3.
Bungalow number 3 या सोल्ड आउट आहे.
हा बंगलो सोल्ड आउट आहे ना? हा बंगलो बघा, ह्यांनी हा विकलेला आहे, हा अवेलेबल आहे विकायला, हा त्यांचा स्वतःचा आहे. आणि या तिघांसाठी आपला बोरवेल आहे.
येस, ही बोरवेल आहे.
येस.
ओके,
आणि कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर काय असं दिसेल ना?
हो, येस, सेम असणार आहे. अजून बाहेरचं याचं कलरचं बाकी आहे, कलरचं काम अजून पूर्ण व्हायचं आहे. तर टोटली तिन्ही बंगल्यांचं कलरचं काम वन टाईम करायचं या प्लॅनिंगने आपण ते ठेवलेलं आहे.
ओके. बंगलो दिसायला बाहेरून एकदम सुंदर आहे, व्हाईट फिनिशिंग आणि चिऱ्यांचं जे एक हे केलेलं एकदम छान वाटतं. चला या, आपण आता ह्यांचं बंगलो बघूया बाहेरून आतून.
या,
बेल छान लावली.
अच्छा, फॅमिली पूर्ण आहे घरी. हा तुमचा हॉल.
येस,
येस, आणि सर्वात सुंदर मग यांना किचन वाटतंय बघा.
हे असं किचन आहे आपलं. त्याच्यासाठी पण आपण जो ग्रॅनाइट यूज केला आहे तो पण हा आर्टिफिशियल ग्रॅनाइट आहे. त्याच्यामध्ये तुमची चॉईस प्रमाणे आपण ग्रॅनाइट यूज करतो. हा अशा प्रकारचे इंटेरियर्स आहे.
वा,
हे मॉड्युलर किचन आहे, ट्रॉलीज आहेत.
एकदम छान. गावी येऊन गावातलं पण फिलिंग आणि एक रुरल अर्बन दोन्ही फिलिंग.
इथे छोटं चुलीचं कन्सेप्ट केलेलं आहे, जेणेकरून आपण चुलीवरचं जेवण कधी बनवायचं झालं तर त्यासाठी पण तशी तयारी केलेली आहे.
तर एकदम छान, एकदम मस्त. म्हणजे तुम्हाला चुलीवर करा चुलीवर करा, तुम्हाला गॅसवर करा गॅसवर करा. एक मिनी बेसिन, एक बेसिकली आयडिया घेतोय की बंगलो कसा दिसेल जो बाजूचा आहे अंडर कन्स्ट्रक्शन.
ही गॅलरी आहे इथे छोटीशी, जेणेकरून आपल्याला व्हेंटिलेशनसाठी आणि बसण्यासाठी पण एक कम्फर्टेबल आहे.
जो बंगलो आपण तुम्हाला दाखवला सेलिंगसाठी तो तो इथे आहे बघा. त्यांच्या हिशोबाने हा कन्स्ट्रक्शन केलं आहे. त्यांना हॉल मोठा पाहिजे होता, लिटरली भरपूर मोठा हॉल आहे, एकदम लांब लचक आहे.
डोअर प्रॉपर आपले वुडनमध्ये डोअर आहेत दिलेले सगळे.
तर इथे एक देवघर सुद्धा आहे.
त्याला पण असे वुडनचे डोअर आहेत आपण दिलेले त्यासाठी पण.
आता तिथे वरती जायला आपल्याला जरा सिमेंटचं दिसत होतं, कारण ते अंडर कन्स्ट्रक्शन होतं. जेव्हा प्रॉपर बांधकाम होणार ना तर लुक काहीतरी असं दिसेल एकदम प्रॉपर व्यवस्थित.
सेम स्टेअर केस आहे, जशा बाजूच्या बंगल्यामध्ये आपण दाखवले त्याप्रमाणे या स्टेअर केस दिलेले आहेत आपण याच्यामध्ये.
लाद्या लावल्यावर ना एकदम सुंदर वाटत आहे. वॉल लाईट्स आणि वरती लाईट्स बघा, त्याने एकदम बंगलो सुंदर वाटतो, म्हणजे माणूस बघत बघतच वरती गेला. आता सर्वात इम्पॉर्टंट मी तुम्हाला वरचा बेडरूम दाखवतो. आता मी इथे कसं सर्व बेडरूम दाखवत नाही, कारण हे फॅमिलीने ऑक्युपाय केलेलं आहे, यांची फॅमिली राहते इथे. तर हा एक बेडरूम बघा, इकडे वॉशरूम बघा किती सुंदर वाटतंय बघा. सेम आहे जसा तुम्ही त्या बंगलोमध्ये बघितला तो बेडरूम नंबर 1 आणि बेडरूम नंबर 4 जो बघितला तो सेम तुम्हाला असंच दिसणार आहे आणि असंच होणार. विंडोज बघा, ती विंडोज त्या बंगल्याची विंडोज ह्याच्यापेक्षा मोठी आहे, कारण मी तुम्हाला हात हे करून दाखवलं होतं बरोबर. पण एकदम हीच जर एवढी मोठी वाटते तर ती किती मोठी वाटेल. या सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात जास्त आवडणारा म्हणजे तो टेरेस, एकदम मस्त आणि एकदम छान. आणि जर तुम्ही त्या साईडला पण बघितला तर व्ह्यू आहे पूर्ण. पण जर तुम्ही ह्याला रूफला बघितलं, रूफटॉप बघितलात ना, तर konkani पद्धतीचं ह्याला डेकोरेशन केलेलं आहे, डिझाईन दिलेली आहे बघा. अजून या बंगलोला सुद्धा बाहेरून पॉलिश करून पेंट मारण्याचं काम राहिलेलं आहे, ते केल्यावरती तर अजून सुंदर वाटेल. तिथे एक आपला बंगलो जो रेडी टू सेल आहे, त्या बंगलोवरती होमस्टेचा कॉन्सेप्ट सुद्धा होऊ शकतो. आम्ही जसं होमस्टे केला ना तसं तुम्ही इथे होमस्टे करू शकता, रूम्स देऊ शकता किंवा डायरेक्ट बंगलो सुद्धा देऊ शकता इकडे आपल्या टुरिस्टसाठी. बघू शकता टाटा प्ले म्हणजे इथे TV connection आहे, वॉटर कनेक्शन आहे. हां, मला फक्त ह्यांना विचारायचं आहे की पाण्याची सोय बोरवेल तर आहे, ग्रामपंचायतचं कनेक्शन आहे इथे,
हां, आपल्याला अवेलेबल होतं. जेव्हा आपण पोझिशन सँक्शन होतं, पोझिशन घेतो, त्यावेळेला आपल्याला वॉटर कनेक्शन आपण ॲप्लिकेबल होतो.
म्हणजे वॉटर कनेक्शन दोन्ही आहे आपलं water Connection.
yes.
Okay,
पाण्यासाठी आपण कसं प्रत्येकाला 2000 लिटरचा वॉटर टँक प्रोव्हाइड केलेला आहे. हा आपल्या समोर माझ्या घरावरती जसं बसवलं तसं प्रत्येक बंगल्यावरती 2000 लिटर्सचा वॉटर टँक आपण प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तो स्टोरेज राहू शकतो त्याच्यामध्ये.
वॉटर टँकवरती आहे. येस, तर फायनली आपण आपल्या बंगलोवर येऊया. हाईटनी प्रॉपर व्ह्यू दिसतो आहे. कॉस्टिंग मी परत रिपीट करतो, अशा पोझिशनमध्येच घेतला तर तुम्ही कोट केला आहे 55 लॅक्स आणि जर तुम्हाला असं रेडी करून हवा असेल तर 75 लॅक्स.
यस, 55 lakh. Yes.
Bungalow खाली एक बेडरूम आहे, वरती 3 बेडरूम आहे, 4 बेडरूमचा आपला हा बंगलो आहे. परत लोकेशन विचारूया. हा बंगलो आपला रत्नागिरीला आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून 3.5 किलोमीटर, रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून 2.5 किलोमीटर, डीमार्ट 5 किलोमीटर. आणि गावातलं नाव सांगा आपलं या.
हे खेडशी भंडारवाडी पडतं.
खेडशी भंडारवाड्यामध्ये हा आपला बंगलो आहे.
भंडारवाडी.
सेलिंगसाठी रेडी आहे. बिल्डर आपल्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर बुकिंग नंबर मी खाली स्क्रीनवरती देतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो. तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, कॉल करा, व्हॉट्सॲप करा आणि तुम्ही सर्व माहिती या बंगलोबद्दल घेऊ शकता. लोकेशनसाठी, व्हिजिटसाठी आम्ही सर्व तुम्हाला गाईड करू इथे. ठीक आहे. तर असे सर्व प्रॉपर्टीज तुम्हाला आम्ही दाखवत राहू. कोणाच्या काय प्रॉपर्टी असतील तर आम्हाला व्हिडिओमध्ये सांगा की आमची पण प्रॉपर्टी तुम्हाला आमच्या थ्रू तुम्हाला दाखवायची आहे यूट्यूबवरती. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्यांना घ्यायचं असेल ना तर सर्वीकडे हा व्हिडिओ पसरला जाईल आणि ज्यांना पाहिजे असेल तर राईट बायर इथे येतील आणि इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा आपल्या बुकिंग नंबरवर.